अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. मराठी नवीन वर्ष सुरू झालं आहे, तर उद्या आहे चैत्र पंचमी. शारदीय पंचमीला आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे चैत्र पंचमीला आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची आहे. सरस्वतीची ही बुद्धीची देवता आहे. प्रत्येक आईला वाटत असतं की माझा मुलगा किंवा मुलगी यांची अधिक प्रगती व्हावी, अभ्यासात ते अतिशय चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण व्हावं. हे काही कॉम्पिटिशनचं युग आहे, यामध्ये माझ्या मुलाने अधिकाधिक मार्क्स मिळवावे असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. तर त्यासाठी उद्या चैत्र पंचमीला एक उपाय करायचा आहे. हा उपाय आईने केला तरी चालणार आहे किंवा वडिलांनी केला तरी देखील चालणार आहे. तर बघा, तो कुठला उपाय आहे तो मी सांगणार आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, उद्या आहे चैत्र पंचमी. चैत्र हा उपाय आहे तो तुम्ही को घरातील कोणीही करू शकता, परंतु त्यातल्या त्यात आईने आपल्या मुलांसाठी केला तर अतिशय उत्तम आहे. उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचा आहे. उद्या चैत्र पंचमीला माता सरस्वतीची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरात माता सरस्वतीचा फोटो असावा किंवा किमान मुलं अभ्यास करतात तिथे तरी नक्कीच असावा. त्याचबरोबर किमान दोन जिथे मुलं अभ्यास करतात तिथे दोन मोराची पिसे नक्कीच असावी. यामुळे मुलांची अभ्यासाची एकाग्रता मोराच्या पिसाने देखील वाढते. तर उद्या काय करायचं आहे बघा, जिथं त्या काय करायचं आहे, मुलं जेव्हा अभ्यास किंवा पाठांतर करतात ना तेव्हा त्यांचे तोंड हे नेहमी उत्तर दिशेकडेच असावे. आपलं मूल जेव्हा उत्तर दिशेकडे तोंड करून अभ्यास करतात तेव्हा त्यांना प्रश्नांची उत्तरं ही पटपट मिळतात, त्याची उत्तरं त्यांना अधिक लवकर आठवतात. त्याचबरोबर आईने आपल्या मुलांकडून माता सरस्वतीची उद्या पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आईने उद्या सकाळी आपल्या मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने ऐम हा बीजमंत्र, माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे, तो दर्भाच्या काडीने मधात बुडवून एकदाच हा लिहायचा आहे.
दर्भाची काडी नसेल तर सोन्याची काडी असेल तरी चालणार आहे किंवा बघा चांदीची असेल तरी चालणार आहे. जे तुम्हाला शक्य असेल त्याने तुम्ही लिहू शकता. अगदी आईच्या कानातील रिंग आहे ती असेल ती स्वच्छ करून घ्या आणि ती मधात बुडवून मुलांच्या जिभेवर तुम्हाला ऐम हा बीजमंत्र लिहायचाच आहे. लक्षात ठेवा, हा एकदाच लिहायचा आहे. हे का काहीच नसेल तर बघा तुमचा अगदी तुम्ही तुळशीच्या काडीने देखील हा बीजमंत्र तुम्ही लिहू शकता तरी देखील चालणार आहे. कितीही मुलं हट्टी असतील, मग तुम्हाला बघा मुलगा तुमचा मोठा असेल किंवा छोटा असेल तरी देखील तुम्हाला हा बीजमंत्र उद्या लिहायचाच आहे. त्याचबरोबर तुम्ही दिवसभरात तुम्ही कधीही लिहू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. पण स्वतः स्वतःच्या जिभेवर लिहायचा नाही हे मात्र लक्षात ठेवा. अगदी आई देखील लिहू शकते किंवा वडिलांनी हा उपाय केला तरी चालणार आहे. आजीने कोणीही लिहू शकता, पण त्यातल्या त्यात आईने लिहिला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर अगदी मुलं लहान असो किंवा पदवी घेत असेल तरी देखील उद्या हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. तसेच तुम्हाला देवीचे सरस्वती देवीची प्रार्थना देखील म्हणायची आहे. तर ती कुठली प्रार्थना आहे बघा, पूर्वी शाळेत देखील घ घेतलं जायची ती प्रार्थना. या कुंदे तुषारहार धवला या शुभ्र वस्त्राविना, ही प्रार्थना जी आहे ती तुम्हाला मुलांकडून म्हणून घ्यायची आहे. आईने म्हणायची आहे, आईनंतर मुलांनी म्हटलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर सरस्वती मंत्र आहे तो एक माळ किंवा किमान अकरा वेळा तरी मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. हा मंत्र वरती स्क्रीनवर दिलेला आहे तो बघा, किंवा नित्यसेवेच्या पुस्तकात देखील तुम्हाला हा मंत्र सहज मिळून जाईल. हा उपाय रोज करायचा आहे, पण दर महिन्याच्या पंचमीला हा उपाय करायचा नाही. मंत्र तुम्ही हा रोज म्हणायचा आहे, उपाय मात्र फक्त दर महिन्याच्या पंचमीलाच हा उपाय करायचा आहे. मंत्र प्रार्थना मुलांनी रोज म्हणायचे आहे. दर पंचमीला दर्भाच्या काडीने मधात बुडवून ऐम लिहायचा आहे. अगदी साधा हा उपाय आहे. अगदी श्रद्धेने हा मंत्र लिहायचा आहे. माता सरस्वतीची पूजा किंवा सेवा जो अगदी श्रद्धेने करतो ना, त्यांच्या मुलांची बुद्धी तल्लख होते, त्यांची एकाग्रता वाढते, त्यांची बुद्धी कुशाग्र होते, ते एकपाठी होतात. आता बघा, एकपाठी म्हणजे काय, तर जेव्हा मुलं वाचन करतात, पाठांतर करतात ना, ते पाठ केलेलं त्यांचं एकदा वाचलं तरी त्यांच्या लक्षात राहतं, त्यांच्या अभ्यासात मन लागतं. अगदी दर महिन्यातील पंचमीला हा उपाय नक्की करा. एकदा करून पा चालणार नाही, तुम्हाला किमान वर्षभर तुम्ही नित्याने करा तर तुम्हाला मुलांची प्रगती झालेली तुमच्या जाणवेल, तुम्हाला दिसेल तुमच्या मुलांची किती प्रगती झालेली आहे. त्यामुळे तुमच्या मुलांची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चर महाराजांच्या चरणी अर्पण करते व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.